केंद्राची प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे, त्याचा मच्छीमारांना फायदा होतो. याच धर्तीवरती महाराष्ट्रातील मच्छीमारांसाठी येत्या जानेवारी दोन हजार सव्वीसपासून राज्यात मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना आणतोय. या योजनेसह वेगवेगळ्या सव्वीस योजना पण टप्प्याटप्प्याने सुरू करणार आहोत. यामुळे अनेक फायदे मच्छीमारांना होणार असून मच्छीमारांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्याचा, त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आमचे प्रयत्न आहेत, अशी माहिती बंदर व मत्स्य विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ले येथे मच्छीमार मेळाव्यात बोलताना दिली. पाहूयात. वेंगुर्ले येथील साई मंगल कार्यालयात भाजपच्या वतीने मच्छीमार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये उपस्थितांना मार्गदर्शन करताना मत्स्य विकास मंत्री नितेश राणे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष राजन गिरप, भाजप तालुकाध्यक्ष पप्पू परब, आधुनिक रापण मच्छीमार संघ सिंधुदुर्ग अध्यक्ष दादा केळुसकर, भाजप मच्छीमार सेल जिल्हा संयोजक वसंत तांडेल, मच्छीमार दादा मोटे, मत्स्य विकास विभागाचे आयुक्त सागर कुवेसकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दाजी जुवाटकर तर प्रास्ताविक आणि आभार वसंत तांडेल यांनी केले. मेळाव्याला मच्छीमारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला.
की शेतकऱ्यांप्रमाणे तुम्हाला विजेमध्ये अगर सवलत मिळायची असेल तर तुम्हाला एवढंच काम करायचं आहे, तर तुम्हाला फक्त अर्ज आमच्या सागर कुवेसकर मत्स्य खात्याकडे करायचे आणि शेतकऱ्यांप्रमाणे तुम्हालाही वीजेमध्ये सवलत भेटू शकते. अशा पद्धतीचा जी आर आता आपल्या राज्यामध्ये लागू झालाय. फक्त अर्ज आमच्या सागर कुवेसकरकडे तुम्हाला करायचे, एवढंच साधा प्रश्न आहे, एवढंच साधा मार्ग आहे. एलईडी फिशिंगमुळे बऱ्यापैकी आपले थोडा लोकांमध्ये राग आहे, पण त्यावरही कारवाई करण्याचं काम आपण मत्स्य खात्याच्या माध्यमातून वेळोवेळी करत आलेलो. म्हणून आमचं मत्स्य खातं जे आता जसं तांडेजींनी उल्लेख केला, हे तुमच्या हक्काचं खातं आहे, तुम्ही मागे पुढे बिलकुल बघू नका. तुमच्या हक्कातला भाऊ आणि मित्र आज मंत्री म्हणून त्या मत्स्य व्यवसायाच्या खुर्चीवर बसलेला आहे. तुम्हाला पाहिजे ते निर्णय घेतले जातील हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. आता बघा, केंद्राची प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे, असंख्य लाभ त्याचे भेटतायत. आता त्याचाच उल्लेख आमच्या तांडेलजींनी पण केला. आदरणीय अमित शाह साहेब सोमवारी येत आहेत आपल्या खात्याच्या कार्यक्रमासाठी आणि दोन बोटी ज्या स्टीलच्या नौका आहेत त्या आपण मच्छीमार संस्थांना देतोय. तसंच सिंधुदुर्गावाल्यांना पण लाभ भेटेल, रत्नागिरीवाल्यांना पण लाभ भेटेल. मग आम्ही लोकांनी अभ्यास केला की फक्त प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना मुळे एवढे लाभार्थी तयार झाले, मग आम्ही पण आमची योजना का तयार करू नये? म्हणून आता आपल्या खात्याच्या माध्यमातून, मत्स्य खात्याच्या माध्यमातून प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाच्या धर्तीवर जानेवारी दोन हजार सव्वीस ला आपण ही मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना आपल्या सगळ्यांसाठी आणतोय, हे मी तुम्हाला आवर्जून या निमित्ताने उल्लेख करतो. म्हणजे जे लाभ तुम्हाला आज प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून मिळत आहे त्याच्यापेक्षाही दुप्पट लाभ तुम्हाला मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या माध्यमातून मिळतील. त्याच्यामध्ये जाळी असतील, बॉक्स असतील, सगळ्या प्रकारचे. कोणाला कोल्ड बर्फाची फॅक्टरी टाकायची आहे त्याच्यात पण योजना आणि सबसिडी आपल्याला उपलब्ध आहे. म्हणून ह्या असंख्य निर्णय, या असंख्य गोष्टी मी येणाऱ्या या दोन तीन वर्षामध्ये फक्त आमच्या मत्स्य खात्याची आज एक पण स्वतंत्र स्वतःची योजना नाही, आम्ही नवीन सव्वीस नवीन योजना आणतोय. सव्वीस या वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करणं, तुम्हाला प्रत्येकाला आर्थिक सक्षम करणं, हेच आमच्या मत्स्य खात्याच्या माध्यमातून काम आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये करणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.